जातनिहाय जनगणनेचा मुद्दा अलीकडच्या काळामध्ये राष्ट्रीय मुद्दा बनून राहिलेला आहे. काँग्रेसच्या काळामध्ये एकदा जातनिहाय जनगणना झाली होती, पण ती जाहीर केली गेली नाही. आत्ताचं सरकार म्हणतं की आता ती जाहीर करून उपयोग नाही. त्यातच इंडिया आघाडीच्या मागच्या लोकसभेच्या जाहीरनाम्यामध्ये सत्तेवर आल्यानंतर जातनिहाय जनगणना करू अशा प्रकारचं आश्वासन देण्यात आलं होतं. त्याचवेळी भारतीय जनता पक्षाच्या जाहीरनाम्यामध्ये मात्र या विषयाला कोणतंही महत्त्व देण्यात आलेलं नव्हतं. मागील दहा वर्षामध्ये जातनिहाय जनगणनेची सतत मागणी होत असताना सुद्धा मोदी सरकारनं याकडे सपशेल दुर्लक्ष केलेलं आहे. दरम्यान राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या समन्वय बैठकीमध्ये संघाकडून जातनिहाय जनगणनेला पूरक अशी भूमिका जाहीर केली गेलेली आहे. जातनिहाय जनगणना ही केवळ राजकीय हेतूकरता न उपयोग करता सर्वांगीण विकासाकरता त्याचा उपयोग करण्यात यावा अशी संघाची भूमिका असल्याचं त्यांनी जाहीर केलेलं आहे. त्यामुळे परत एकदा जातनिहाय जनगणनेचा हा मुद्दा राष्ट्रीय पातळीवर चर्चेस येणार आहे. जातनिहाय जनगणनेमुळे सामाजिक, राजकीय आणि आर्थिक क्षेत्रामध्ये काय बदल होऊ शकतात याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये विश्लेषण करूया. नमस्कार, मी सुभाष धस, तुम्ही पाहत आहात Janprabodhan. भारत देशामध्ये पहिली जातीय जनगणना एकोणीसशे एकवीसला इंग्रज सरकारद्वारा करण्यात आली होती. त्यावेळी अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि इतर मागासवर्गीय अशा पद्धतीनं जातींचं वर्गीकरण करण्यात आलं. जे गावगाड्यांमध्ये अस्पृश्य गणले जात होते आणि सामाजिकदृष्ट्या अतिशय हीन वागणूक ज्या जातींना दिली जात होती त्या जातींचा समावेश अनुसूचित जातीमध्ये त्यावेळी करण्यात आला. ज्या जाती गावामध्ये शहर गावामध्ये किंवा शहरामध्ये कधी आल्याच नाहीत, जंगल हेच त्यांचं विश्व, अशा पद्धतीनं जंगलामध्ये वास्तव्य करणाऱ्या आदिवासी समूहाला अनुसूचित जमाती असं म्हटलं गेलं. आणि ज्या जमाती गावगाड्यामध्ये अस्पृश्य तर नव्हत्या पण शूद्र म्हणून जरूर होत्या, अशा सामाजिकदृष्ट्या ठर मागास ठरवलेल्या जातींचा समूह त्याला इतर मागासवर्गीय म्हटलं. भारत देशामध्ये प्रत्येक जातीची जनगणना करणं हे फार मोठं आव्हान आहे, कारण सर्वसाधारणपणे साडेसात हजार जाती आहेत आणि प्रत्येक जातीमध्ये अनेक पोटजाती आहेत. असा हिशोब जर करायला गेलं तर पंच्याहत्तर हजारच्या पुढे हा आकडा जातो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची संपूर्ण हयात भारत देशातील जातीव्यवस्थेचा अभ्यास करण्यात गेले. ज्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अस्पृश्य जातींचा लढा भारतात लढत होते त्यावेळी जगामध्ये कार्ल मार्क्सची साम्यवादी विचारधारा अनेक देशांमध्ये प्रचलित होते.
गरीब आणि श्रीमंत यांच्यामधली दरी नष्ट झाली पाहिजे असा या चळवळीचा मुख्य विषय होता. त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही विचारधारा भारत देशामध्ये तोपर्यंत रुजणार नाही जोपर्यंत या देशातील सामाजिक विषमता नष्ट होणार नाही असा विचार मांडला. भारतात केवळ गरीब आणि श्रीमंत असा विषय नाही, तर गरीब जाती आणि श्रीमंत जाती असा संघर्ष आहे, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जगापुढं आणलं. आणि त्यातूनच एस सी एस टी या प्रवर्गासाठी विशेष सवलती आणि शिक्षण आणि नोकऱ्यांमध्ये आरक्षणासारखे महत्त्वाचे विषय त्यांनी त्यावेळी मार्गी लावून घेतले. आज अनेक सवर्ण मानसिकतेचे लोक असं म्हणतात की आरक्षण हे आर्थिक आधारावर असावं, पण ज्यावेळी भारत देशामध्ये पहिल्यांदा आरक्षण दिलं गेलं त्यावेळी आरक्षणाचा केंद्रबिंदू हा जात हाच असला पाहिजे असं मानलं गेलं. कारण शोषणाचा केंद्रबिंदू गरीब श्रीमंत नाही, तर माणसांना उच्च नीच लेखणारा जातीवाद हा असल्याचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वांच्या निदर्शनास आणलं होतं. आज सामाजिक विषमतेची दरी स्वातंत्र्यपूर्व काळाच्या तुलनेमध्ये खूप कमी झाली आहे आणि आरक्षण आणि इतर सुविधांमुळे तसंच सरकारी प्रयत्नांमुळे मागासवर्गीय म्हटल्या जाणाऱ्या जातीमध्ये देखील नवश्रीमंताचा एक वर्ग जरूर तयार झालेला आहे आणि हाच वर्ग जातनिहाय जनगणनेचा आग्रह करत असताना आपण पाहतोय. मागील वर्षी बिहारमध्ये नितीश कुमार यांनी जातनिहाय जनगणना करून घेतली. ही जातनिहाय जनगणना राजकीय फायद्यासाठी केली नव्हती असं कोणीच नाही म्हणू शकत. राहुल गांधी यांनी काँग्रेसच्या निवडणुकीतील जाहीरनाम्यामध्ये जातनिहाय जनगणना जनगणना करण्याचं आश्वासन दिलं, ते मागे राहिलेल्या जातींना न्याय देण्यासाठी की त्या त्या जातींची मतं मिळवण्यासाठी यावर लहान मुलगाही भाष्य करू शकेल अशा प्रकारची परिस्थिती आहे. जातनिहाय जनगणनेचा जर केवळ राजकीय वापर झाला तर भारत देशाच्या एकतेला आणि अखंडतेला धोका निर्माण होऊ शकतो असं संघाने म्हटलंय. त्यात पण तथ्य आहे, कारण प्रत्येक जातींना आपापली संख्या समजली की राजकारणाची गणितं आली आणि rajkaran आलं की अशांतता, कुरघोड्या आणि सामाजिक कलह हा ठरलेलाच असतो. त्यातच आपल्या शेजारील बांगलादेश आणि पाकिस्तान हे देश धर्माच्या नावावर इतर धर्मियांच्या बरोबर अमानवीय व्यवहार करत असताना भारतानंही सावध राहण्याची गरज आहे. अशा वेळी प्रत्येक जातीची वेगळी जनगणना करण्यापेक्षा अनुसूचित जाती, जनजाती आणि इतर मागासवर्गीय जाती जमाती अशी प्रवर्गनिहाय जनगणना करायला हवी. राजकीय लोक आपल्या स्वार्थासाठी समाजाची म्हणजे राजकीय लोकांच्या स्वार्थासाठी समाजाची किती हानी होते किंवा समाजातील शांतता किती बिघडते याचा काही देखील ते लोक विचार करत नाहीत. अलीकडंच केंद्र सरकारनं आरक्षित प्रवर्गामध्ये ए बी सी डी असं आरक्षण करावं का यावर मत देण्यासाठी रोहिणी आयोग स्थापन केला.
भारतीय जनता पक्षानं रोहिणी आयोग लावण्याची तयारी देखील सुरू केली आहे. त्यातच सुप्रीम कोर्टानं देखील अशा प्रकारचं आरक्षण देण्यात यावं अशा सूचना पण केलेल्या आहेत. S C, S T, O B C या प्रवर्गामध्ये ए बी सी टी आरक्षण करणं म्हणजेच बहुजन समाजाला एकमेकांच्या विरोधामध्ये वापरण्याची मानसिकता ठेवणं असा त्याचा दुसरा अर्थ होतो. महाराष्ट्रामध्ये पाहिलं तर नेहमीच बौद्ध समाजाच्या विरोधामध्ये मातंग आणि चांभारासारख्या जातींना भडकावलं जातं. obc आरक्षणामध्ये देखील मोठ्या जातींच्या विरोधामध्ये लहान जातींना भडकवण्याचे प्रयत्न नेहमीच केले जातात. एकूणच प्रत्येक जातीचा अहंकार जागा होण्याचा प्रकार जर जातीय जनगणनेमधून होणार असेल तर त्यावर निश्चितच वेगळा विचार झाला पाहिजे. अशा प्रकारचा विचार संघ प्रणालीचे लोक मांडत असतात. जातवार जनगणना जर झाली तर बऱ्याच गोष्टी चांगल्या घडणार आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी म्हटल्याप्रमाणे भारत देशामध्ये गरीब जातीविरुद्ध श्रीमंत जाती असा संघर्ष आहे. देशाची एकूण संपत्ती, एकूण जमीन आणि एकूण सत्तास्थाने ह्या सर्वांचा विचार केला तर त्या सर्व ठिकाणी श्रीमंत आणि सवर्ण समजणाऱ्या जातींच्या लोकांचाच बोलबाला दिसतो. आंबेडकरी चळवळीचे महाकवी वामनदादा कर कर्डक यांचं एक प्रसिद्ध गीत आहे. सांगा आम्हाला बिर्ला बाटा टाटा कुठं आहे हो, सांगा आम्हाला बिर्ला बाटा टाटा कुठं आहे हो, सांगा धनाचा साठा आमचा वाटा कुठं आहे हो. भारतात अशा काही जाती आहेत की ज्या जातीमध्ये श्रीमंत माणूस शोधूनही सापडत नाही आणि अशा पण काही जाती आहेत की ज्या जातींमध्ये गरीब माणूस शोधूनही सापडत नाही. त्यामुळं जातनिहाय जनगणना जर झाली तर त्या जातीचा किती वाटा वरच्या जातींनी गिळून टाकलेला आहे हे आकडेवारीनं सांगता येऊ शकतं. देशामध्ये लोकशाही आहे, पण जे संख्येनं जास्त आहेत त्या लोकांचे प्रतिनिधी संसदेमध्ये कमी आहेत. प्रशासनामध्ये देखील अशाच प्रकारची परिस्थिती आहे. खाजगी क्षेत्राच्या नावाखाली केवळ श्रीमंत आणि सवर्ण जाती संपत्तीची अक्षरशः लूट करत आहेत. या सर्व बाबी जातनिहाय जनगणनेच्या द्वारे उघड्या पडू शकतील. केवळ जातींची संख्या मोजणं हे संयुक्तिक ठरणार नाही, तर त्या जातीकडे आर्थिक, राजकीय आणि शैक्षणिक सत्ता किती आहे हे देखील मोजलं पाहिजे. इथे अजून एक गल्लत केली जाते, ती केवळ ओबीसींची जातनिहाय जनगणना करा अशी मागणी केली जाते, पण ही मागणी देखील अर्धी अधुरीच आहे. कारण केवळ ओबीसींची जातनिहाय जनगणना करण्यानं प्रश्न सुटणार नाही, तर सवर्ण समाजातील ब्राह्मण, मारवाडी, राजपूत, मराठा व स्वतःला क्षत्रिय कुळातील समजणाऱ्या सर्व जातींची अशा प्रकारे जनगणना जर झाली तर दोन समाजाच्या परिस्थितीमधील तुलना सरकारला देखील करता येऊ शकते. त्यामुळे या विषयावर अजून सखोल विचारमंथन होण्याची गरज आहे असं मला वाटतं. पण काँग्रेससारख्या पक्षांनी संधीसाधूपणाला सुरुवात केली आहे.
रा जातीनिहाय जनगणना करून आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्केच्या वर नेण्याची भाषा काँग्रेस बोलत आहे. पन्नास टक्केच्या वर आरक्षणाची मर्यादा वाढवणं म्हणजे देश आपसात वाटून घेण्यासारखं आहे. कमीत कमी पन्नास टक्के जागा ह्या मेरिटवर आधारित असाव्यात असं घटनाकारांचं म्हणणं काँग्रेसच्या लोकांना माहीत नाही असं म्हणता येणार नाही. पण राज्यघटना बनवताना आरक्षणाला आरक्षणाला विरोध करणाऱ्या काँग्रेसनं आता आरक्षणासाठी राजकारण करणं ही देखील आश्चर्याची बाबच म्हणावी लागेल. काँग्रेस पक्षाला जर बहुजन समाजाच्या हिताचं राजकारण करायचं असेल तर खाजगी क्षेत्रामध्ये पन्नास टक्के राखीव जागा देण्या देण्याच्या संबंधानं कायदा आणायला त्यांनी पुढाकार घेतला पाहिजे. पण कुणी अंबानीचे हस्तक तर कुणी अदानीचे हस्तक, कुणालाही उद्योगपतीच्या बुडाला हात घालायचा नाही. हे उद्योगपती उद्योगधंद्यांच्या नावाखाली संपूर्ण देशवासियांची संपत्ती स्वतःच्या नावावर करून बसलेले आहेत आणि त्यांना या बावळट राजकारण्यांचं समर्थन असल्यामुळं आर्थिक विषमता दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. हा खरा प्रश्न आहे. एकट्या अंबानींची संपत्ती एकीकडं तर देशातील एका अख्ख्या गरीब जातीची संपत्ती दुसरीकडं. लाखो लोकांच्या संपत्तीपेक्षा जास्त एक व्यक्ती संपत्ती बाळगतोय आणि असे काही हजारावर लोक आहेत की ज्यांनी या देशाच्या सामान्य माणसांच्या हक्काची चोरी केली आहे, त्याच्यावर दरोडा टाकलाय. ही चोरी देखील आर्थिक सर्वे केल्यानंतर उघडी पडवी पडली जाऊ शकते. हा देखील जातनिहाय जनगणनेचा फायदा होऊ शकतो. त्यामुळं राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं जनगणना ही विकासाच्या दृष्टीनं व्हावी अशी घेतलेली भूमिका विरोध करण्यासारखी निश्चित नाही. संघानं काहीही म्हटलं तरी तो बहुजन समाजाच्या विरोधातच बोलणार अशा प्रकारचा वैचारिक कावीळ बऱ्याच जणांना झालेला असतो. पण या बाबतीत मात्र पूर्वग्रह दूषित राहून चालणार नाही. भारतीय जनता पक्ष देखील हळूहळू आपली भूमिका बदलत आहे. जातीवादामुळे समाजाचं आणि देशाचं किती नुकसान झालेलं आहे या गोष्टी स्पष्टच आहेत. त्यामुळं जाती जातीतील आर्थिक, सामाजिक आणि राजकीय दरी कमी करणं यावर उपाय म्हणून जातीय जनगणनेकडे पाहावं लागेल. जातनिहाय जनगणनेची खरी गरज गरीब जातींनाच असल्यानं त्या जातीतील प्रतिनिधींनी हा लढा अजून तीव्र करणं आवश्यक आहे. तुर्तास आपण इथेच थांबू. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर जरूर करा, चॅनल जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.